नमस्ते मॅडम. मॅडम असं म्हणतात, teacher gives us tools to we call values. तर असं शिक्षक परिपूर्ण तयार करण्याचं काम हे आपल्या या शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये केलं जातं. रयत शिक्षण संस्थेचं आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन हे महाराष्ट्रातलं एक नामांकित असं महाविद्यालय आहे आणि आम्ही देखील या कॉलेजचे माजी विद्यार्थी आहोत, याचा अभिमान वाटतो. एकंदरीत मॅडम, आपल्या कॉलेजमध्ये कोणकोणते उपक्रम राबवले जातात याच्याविषयी आपण माहिती द्यावी.
आपण आता इथूनच सुरुवात करूयात निसर्गाच्या सानिध्यातून. आपल्या मागून जी दिसते रांग ती सगळ्या तुतीच्या झाडांची आहे. तर आम्ही तो सेरिकल्चरचा उपक्रम एक राबवत असतो. विद्यार्थी शिक्षकांचे सॅपलिंग कशी तयार होतात, त्याचं मशीन कसं मिळतं, त्याच्यापासून काही वस्तू कशा, गांडूळ खताचा पण आहे, तो तिकडे आहे, तो अजूनही चालू आहे.
अच्छा. आम्ही असताना गांडूळ खताचा प्रकल्प केलेला होता. आम्ही असताना केलेला होता. अच्छा
हो, तो तुमच्या बॅचनी आणि तुम्ही केलेला होता खूप छानपैकी.
अच्छा.
त्या व्यतिरिक्त आपल्याकडं आता मेडिसिनल प्लांटचा पण एक हे आहे, कॉर्नर आहे.
अच्छा.
आणि आपल्या महाविद्यालयाच्या एकूणच प्रिमायसेसमध्ये तुम्ही बघाल तर मला वाटतं पन्नास साठहून अधिक प्रकारचे झाडं आहेत. छोटी छोटी झाडं तर औषधी वनस्पती पण भरपूर आहेत.
औषधी वनस्पती वगैरे आहेत.
म्हणजे खूप जास्त, मला तर वाटतं शंभरपेक्षा जास्त असावीत. आम्ही आता
म्हणजे शिक्षक झाल्यानंतर आपण कोणते उपक्रम करू शकतो याची खरी सुरुवात इथून होते.
हा त्यांना आम्ही आता कसं आहे की वृक्षारोपण नुसतं करत नाही ही मुलं, की म्हणजे शिक्षक आमचे, तर ते रोप वाढलंय कसं तेही रोज बघत असतात.
अच्छा. हा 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 त्याची वाढ कशी होते वगैरे.
हा, आणि ते शाळामध्ये जेव्हा जातात तेव्हा तिथंही निश्चितपणे इंटर्नशिपमध्ये सुद्धा हे उपक्रम ते राबवत असतात. म्हणजे आम्हाला फार पूर्वीपासूनच याच महाविद्यालयातल्या आमच्या गुरूंनी जे दिलेलं आहे ज्ञान आणि कौशल्य, त्याच्यामध्ये फक्त
अच्छा. म्हणजे एकंदरीत तुम्ही देखील माजी विद्यार्थी होता, पुन्हा त्याच्यानंतर एक सहाय्यक शिक्षिका आणि प्राध्यापिका होता आणि आता प्राचार्य म्हणून आपण या कॉलेजची धुरा सांभाळतो आपण. म्हणजे निश्चितपणे एक वेगळा अभिमान वाटत असेल, आनंद होत असेल,
अभिमान आहे, भाग्य आहे. कारण कसं आहे की खूप मोठी संस्था आहे, या महाविद्यालयाची खूप मोठी परंपरा आहे आणि या परंपरेचं पाईक होण्याची एक छोटीशी संधी आपल्याला मिळाली, सेवा करण्याची संधी आणि ही मिळाली, हे खूप आहे माझ्यासाठी.
सेवा करण्याची संधी.
आणि त्यातून तुमच्यासारखे शिक्षक आम्हाला दिसतात, जी आमची आम्ही म्हणूयात की प्रतिबिंब म्हणू किंवा आमच्यापेक्षाही जास्त छान काम करताना आपण लोक दिसतात.
म्हणजे आता माझे विद्यार्थी खूप असे मोठ्या चांगल्या याच्यावरती गेल्यानंतर खूप भारी वाटतं,
हो, भरपूर. आपले संचालकांच्या पासून आपल्याकडं आपले माजी विद्यार्थी आहेत आपल्या महाविद्यालयाचे, आणि आता तर फॉरेनला सुद्धा आपले माजी विद्यार्थी गेलेले आहेत.
खूप चांगलं काम हे.
तर चांगलं कॉलेजचे माझे सगळे सहकारी, माझे सगळे गुरु आणि संस्था त्यांचं पाठबळ असल्यानंतर विद्यार्थी घडवायचं मात्र काम आपल्याला छान पद्धतीनं करावं लागतं.
अच्छा.
तर तो छान.
चला, आणखी वेगवेगळे आपली लायब्ररी पण आता खूप छान आहे आपली.
हो
त्याच्यानंतर आपला मीटिंग हॉल पण खूप अद्ययावत असा आहे.
हो, आपण जाऊयात का तिकडे? जाऊयात आपण.
ठीक आहे, जाऊया आपण.
आपण जर ज्या गांडूळ खत प्रकल्पाच्या ह्याचं तुम्ही स्वतः सुरू केला, त्याचं आता स्वरूप थोडं बदललंय. तेव्हा आपण फक्त विटामध्ये केलेला होता, आता तो बांधीव आहे व्यवस्थित, त्याला नावं आहे.
अच्छा, अरे वा.
आणि या बाजूला सगळे वेगवेगळं मेडिसिनल गार्डन आहे.
ही झाडांची रचना पण खूप छान केलेली आहे. अशोकाची मोठी झाडं होती, ते आता कट करून असं वेगळे त्याला शेप असं छान दिलेला आहे.
हो, ते थोडस हा त्याला आमचे भिसे मामा जे आहेत, भिसे भाऊ आमच्या बागेत काम करणार आहे, ते श्रेय त्यांचं आहे सगळं.
अच्छा अच्छा अच्छा.
आपण फक्त सांगत असतो, पण हे सगळं
म्हणजे ते आपल्याला दिसतं इथं आल्यानंतर खूप असे छान छान आपल्याला झाडांची रचना वगैरे समोरचं जे आहे ना, अं,
हा हे समोरचं झाड तर फार म्हणजे सगळ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आकर्षणाचं केंद्र आहे.
जे हेच ते मैदान जिथं आम्ही व्हॉलीबॉल खेळायचो, पलीकडे हॉस्टेल होतं.
हो हा
हा व्हिडिओ जे बघतील त्यांना आठवेल, अरे आपण या हॉस्टेलमध्ये या रूम मध्ये होतो आपण.
हो, असे छोटे छोटे झाडांचं ही तुमची कर्मभूमी आहे, सेंटर आहे आपलं,
आणि मॅथमॅटिक्स रिसोर्स.
अच्छा,
ते पण आता अद्ययावत करण्यात आलेलं आहे.
होय का?
आणि तिथं हे हा हा एक हा क्लासरूम होता, हा एक क्लासरूम होता पलीकडचा आठ नंबर, वरचा बारा नंबरचा एक क्लासरूम आहे.
इथं क्लासरूम मॅडम, हा एक क्लासरूम होता. अच्छा, इथं सायन्स वाले होते आणि इकडं आर्ट्स वगैरे त्यांचा होता.
आणि वरती दोन मोठे हॉल होते. वरती तो गायडन्स हॉल आहे वरच्या बाजूला, आपण जाऊ एक दोन मिनिटांनी. वरती आता भरपूर डेव्हलपमेंट झालेली आहे. रेकॉर्ड रूम इथं आपल्याकडे सायक्लोस्टाईलची मशीन असायची आणि जे आपल्या कॉलेजच्या अंतर्गत आपण प्रश्नपत्रिका तिथं व्हायच्या गोपनीय, ते बंद असायचं सगळं.
बरोबर आहे. प्रश्नपत्रिका वगैरे. अच्छा,
आपण आता लॅबमध्ये जाऊया. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की तेव्हा साधे टेबल्स होते, आता त्यांना अद्ययावत आलंय.
बरोबर.
हे सगळं काम आता चालूच असतं मुलांचं की वेगवेगळे आता क्यू आर कोड आता आपण उपक्रमांना करतोय, जे जे वेगवेगळे उपक्रम घेतात, म्हणजे आता मुलं कंटेंट तयार करतात काळाप्रमाणे.
अच्छा, हां. अच्छा
त्याच्यानंतर काही ई कंटेंटमध्ये काही आता ते वैज्ञानिक समस्यावर आधारित पथनाट्य लिहितात, स्क्रिप्ट लिहितात, ती सादर करतात, खेडोपाड्यामध्ये करतात, बस स्टँड्सवर करतात, ग्रामपंचायत समोर, शाळामध्ये करतात.
अच्छा अच्छा.
आणि नेहमीप्रमाणे आपला सायन्स डे तर खूप मोठ्या प्रमाणात असतो, ती परंपरा आपण भरपूर वाव असतो.
म्हणजे विचार करण्याला त्यांना वाव दिला जातो, म्हणजे थॉट पण असं think like a proton and stay positive.
Yes. तर इथं आपल्याकडे विवेक वाहिनीचे पण आपण उपक्रम घेतो.
Okay.
हा तुम्ही तुम्हाला आठवत असेल की आपण अंधश्रद्धा निर्मूलनाचे प्रयोग करायचो, सुधीर सर करायचे, आम्ही करायचो, तुम्ही पण करायचो, ते सर यायचे आपल्याकडे, दाभोळकर सर यायचे,
हां, सुधीर सर करायचे ते. अच्छा. आणि अनेक माझे अनेक माझे विद्यार्थी पण असे प्रेरित झालेत आणि ते देखील अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम सध्या करतायत.
प्रेरित झालेले. हो हा, आणि ते आमच्यासाठी खूप जास्त आहे की ते एक ज्योत पेटवली त्याचं आता खूप छानपैकी मशाल व्हायला लागली आता.
ज्योत पेटवून ज्योत लावली आहे. अच्छा.
आणि मग हे सगळे इथं हे त्यांना हँड्स ऑन सगळे हे करतात, तिथं प्रॅक्टिकल्स करतात मुलं. हे मुलांनीच तयार केले मॉडेल आणि असे अनेक मॉडेल्स आपल्याकडे आहेत, जे मॉडेल्स विद्यार्थी स्वतः तयार करून शाळेमध्ये त्यांच्या अध्यापनासाठी सुद्धा वापरू शकतात.
अच्छा. हा, बरोबर.
खूप सुंदर पद्धतीने ते करतात.
रेडीमेड न वापरता स्वतः बनवलेली मॉडेल्स,
रेडीमेड नाहीत वापरत आपले हो विद्यार्थी. बऱ्यापैकी आपला आग्रह असतो पण त्यांच्या त्यांच्या कंटेंट देण्याच्या पद्धतीप्रमाणे हा कल्पकता वापरून तुम्ही ते तयार करा.
नाविन्य, त्यांची कल्पकता त्याला वाव द्यायचा प्रयत्न असतो याच्या माध्यमातून.
आणि बरेचसे आता आपल्याकडं बारावीपर्यंत सगळं साहित्य आहे.
म्हणजे
दोन मजली हॉस्टेल आहे मुलींसाठी अद्ययावत, मुलांसाठी तर आहे तेच आहे जुनं आपलं हॉस्टेल. आणि कॅन्टीनची पण सोय आहे. आता इथं आम्ही सगळ्या आपल्या भाज्यांचं एक एकदा हे केलेलं होतं तो मधला कॉर्नर.
अच्छा.
आणि ही लायब्ररी आहे. अगदी चाइल्ड अब्यूजच्या विरोधी सुद्धा, म्हणजे आपण जे मुलांना ट्रेनिंग देतो की काय कसं ओळखायचं, ही रिडिंग रूम आहे मुलांसाठी अभ्यास करण्यासाठीची.
अच्छा.
तुमच्या वेळेला नसावी तिथं छोटी रूम होती, ही वाढवलेली आहे रिडिंग रूम.
रीडिंग रूम नव्हती ना
थोडंसं आता जरा ऍडमिशन प्रोसेस चालू आहे, मुलं नव्हती ना आता इंटर्नशिपला गेल्यामुळे थोडं इथलं ते जिल्हा परिषद वगैरे यांना देतो थोडं आपण, त्यामुळे थोडंसं रुटीन हे झालेलं आहे.
आता. ओके. हां हां. ठीक आहे.
ही लायब्ररी आपली.
अच्छा.
आणि आता बहुतेक बंद असेल. भरपूर आपल्याकडं इथं ग्रंथ आहेत, रेफरन्स बुक्स आहेत, टेक्स्ट बुक्स पासून ते सायकोलॉजी, फिलॉसॉफी ह्या सगळ्या ह्याच्यात. आता हे टेट, सी टी ई टी ह्याच्यासाठी सुद्धा वेगळं आपल्याकडं स्पर्धा परीक्षा ज्या आपल्याच आपल्याकडं तीस हजारच्या आसपास आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त असतील आता मुलं घेतात घेतात मुलांना ऍक्सेस असतो डायरेक्टली.
साधारणपणे किती पुस्तक आहेत आपल्या इथं? अच्छा. आणि विद्यार्थी पण चांगला लाभ घेतात लायब्ररीचा. अच्छा.
बरेच जुने ग्रंथ सुद्धा चांगले आहेत आपल्याकडे आणि नवीन पण आहेत.
ओके. म्हणजे वाचनाची आवड निर्माण होते त्यांच्यामध्ये.
रिसर्चचं सेंटर आहे. हो, आपल्याकडे तर आम्ही पूर्वी सात गाईड होतो, तर रिटायरमेंट ह्याच्यामुळे थोडं कमी झालं, आता चार गाईड आहोत.
ओके.
पंचवीस विद्यार्थी पीएचडीचे आपल्या महाविद्यालयातल्या गाईडांच्याकडे शिक्षण घेत आहेत आणि त्यातल्या काही जणांना मिळाले, तीन चार जणांना पीएचडी, पण आता काम चालू आहे.
अरे वा. अच्छा.
मग त्याच्यासाठी वेगळा सेक्शन आपण पलीकडे केलेला आहे.
अच्छा.
पीएचडीचे विद्यार्थी पलीकडच्या बाजूला बसू शकतात आणि हे रेग्युलर विद्यार्थ्यांसाठीचे पुस्तकं इथं असतात.
ओके. ठीक आहे, ठीक आहे.
तर खूप समृद्ध अशी आपली लायब्ररी आहे की न्यू अरायव्हल्स मुलांना नेहमी समोर असतात वाचनासाठी.
अच्छा.
युजर ट्रॅकिंग सिस्टीम आपल्याकडे आहे.
ओके.
मुलं आल्यानंतर तिथे त्यांचं स्कॅन करूनच आत येतात. आपण पीएचडीच्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा खास आणखी ठेवलेला आहे, म्हणजे स्टाफ इथे बसू शकतो आणि पीएचडीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशली सोय इथं आपण आणखी केलेली.
अच्छा. अच्छा.
म्हणजे इथे येऊन त्यांना कॉम्प्युटरचा ऍक्सेस आहे, बाकी सगळं ते इथे येऊन ते वापरू शकतात.
म्हणजे पंचवीस विद्यार्थी आता पीएचडी करतायत.
हां, तर ते वर्किंग असतात बऱ्यापैकी, त्यामुळं ते ते मधून अधून येत असतात, कधी दोन तीन इथेही बसू शकतात ते स्टाफ.
ओके. ओके. ठीक आहे.
म्हणजे भरपूर तसे त्या मानाने खूप सुविधा आहेत आपल्याकडे.
दुसरं आणखी मॅडम होतं,
हे सगळे रिसर्चचे ग्रंथ आहेत.
रिसर्च.
रिसर्चवर आधारित आहेत.
मॅडम, हा म्हणजे I C T विभाग आहे हा, तर याचे इन्चार्ज आहेत Dondge sir.
Professor doctor Dhondge sir.
Okay sir.
असेल किंवा नऊपासून तो कंपल्सरीच पेपर झाला आपल्या सिलेबसमध्ये. आणि आता दोन वर्षाच्या बी एडमध्ये एका सेमिस्टरला एक पूर्ण पेपरच तो आला आहे.
बर
त्याचा फायदा असा होतो की मुलांना आपण त्या निमित्ताने मग युनिट्स डिस्ट्रीब्यूट करून थोडंसं गायडन्स दिला जातो.
बरोबर आहे.
एक दोन दिवसाची कार्यशाळा आपण घेतो आणि त्यांच्याकडनं सुंदर पद्धतीने आपण पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन्स तयार करून घेत असतो.
हं. बरोबर आहे.
आणि त्याचा फायदा असा होतो, आता हे काही परिपूर्ण आहे असा आमचा दावा कधीच नाही.
अच्छा.
त्यामध्ये एकदा संधी अशी मिळाली की संस्थेचे माजी चेअरमन अनिल पाटील साहेब यांनी एकदा बोलवून घेऊन आपलं हे काम त्यांच्यापर्यंत पोहोचलं विद्यार्थ्यांच्या माध्यमातूनच.
अच्छा.
त्यांनी बोलून घेऊन पुन्हा एक वेगळी समिती तयार केली आणि त्यातही आपल्याला चांगलं काम करता आलं.
बर
आणि त्याचा परिणाम असा झाला, आपण जेव्हा सुरुवात केली तेव्हा कंटेंट कोणाकडेच नव्हता.
बरं. अच्छा.
आता काळाच्या ओघात बरंच काय काय नवीन सॉफ्टवेअर शाळांकडे उपलब्ध आहेत, त्यामुळे तसं पॉवर पॉईंटचं महत्त्व कमी झाल्यामुळे आम्ही त्यानुसरून आता त्याला काही योग्य ते बदल करून आता नवीन यंदाच पहिल्यांदा संधी दिली प्राचार्यांनी आम्हाला की आणि संस्थेने सुद्धा आता याचं ट्रेनिंग आपण नवीन मुलांना.
बरोबर आहे. बरोबर आहे.
Psychology resource centre म्हणतात. सायकोलॉजी एक्सपेरिमेंट इथं होतात किंवा टेस्ट ज्या असतात, मानसशास्त्रीय चाचण्या, त्या चाचण्या देऊन त्याचं त्या निमित्तानं मुलं आपली काउन्सिलिंग करतात.
अच्छा. हां हां हां.
त्यांना ट्रेनिंग दिलं जातं, म्हणजे काउन्सिलिंग कसं करायचं, टेस्टिंग कसं करायचं.
हां. अच्छा. हां हां. तर मॅडम, या कॉलेजमधला प्रत्येक घटक आहे ना तो एवढा महत्वाचा आहे ना की प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे. आणि तुम्ही मगाशी सांगितलं की प्रत्येक जण हे कुटुंब आहे आणि त्यामुळे प्रत्येक जण आपापली जबाबदारी त्या त्या पद्धतीने सांभाळतो. नॅक कमिटी आलेली होती आणि नॅकमध्ये देखील आपण चांगले गुण संपादन केलेले आहेत आणि याची जबाबदारी सर तुमच्यावरती होती.
कोऑर्डिनेटर म्हणून.
ॲज अ कोऑर्डिनेटर म्हणून खूप मोठी जबाबदारी तुमच्यावरती होती आणि ती कमिटी देखील इथं आल्यानंतर खूप समाधान त्यांना वाटलं. काय सांगाल सर तुम्ही?
नॅकच्या कमिटीनं खरं तर पाहता आमचं कॉलेज म्हणजे ॲप्रिशिएट केलं त्यांनी आणि पाहता क्षणी आमचं प्रेझेंटेशन असेल, प्रिन्सिपल प्रेझेंटेशन असेल, कोऑर्डिनेटर प्रेझेंटेशन असेल किंवा फिजिकल फॅसिलिटी असतील, अकॅडमिक फॅसिलिटी असतील, आमच्या अकॅडमिक इन इन्क्रीज असेल, तर यावरती कमिटीनं आम्हाला अगदी छान उत्कृष्ट असा रिपोर्ट सादर केला दिला आणि कॉलेजच्या भविष्यामध्ये प्रगती होण्यासाठी देखील शुभेच्छा आमच्यापाशी व्यक्त केल्या.
अच्छा. अच्छा. अच्छा अच्छा. तर आपण कॉलेज चांगलं व्हावं किंवा त्या निकष कोणकोणते त्या दृष्टीने आपण पूर्ण प्रयत्न करतो, त्याचं मूल्यमापन ते करतात आणि त्याच्यानंतर रिझल्ट जेव्हा मिळतो ना तेव्हा आनंद वेगळा असतो. त्यांनी रिझल्ट दिल्यानंतर खूप आनंद वाटला असेल मॅडम.
हो, ए ग्रेड मिळाल्यानंतर खूप आनंद वाटला.
एक ग्रेड मिळाली म्हणजे प्रत्येकाची अशी प्रत्येकाचा प्रयत्न असतो की एक ग्रेडमध्ये आपलं कॉलेज जावं आणि कॉलेजची ओळख असते ती. एक ग्रेड मिळाल्यानंतर खूप आनंद झाला असेल आपल्याला.
खूप महाराष्ट्रात मोजकीच बी एड कॉलेज आहेत की त्यांना अगदी एक किंवा दोनच कॉलेज आहेत ए ग्रेड असणारे आत्ताच्या थर्ड सायकलला.
आणि शिवाजी विद्यापीठात आपलं एकटंच कॉलेज
एकमेव कॉलेज आहे शिवाजी विद्यापीठामध्ये ए ग्रेड.
आणि सर अशा कॉलेजचे पण विद्यार्थी आहेत सर.
इंटरॅक्टिव्ह पॅनल.
सगळ्या साऊंड सिस्टीम सहित सगळ्या सुविधा करण्यात आल्या.
आपला ऑडिटोरियम हॉल आमच्याच नव्हता मॅडम.
हे आपला हा नव्हता तुमच्या बॅचपर्यंत नव्हता. आत्ता आपण नॅकच्या नॅकसाठी नॅकच्या आधी केलेला आहे,
मॅक्ससाठी केला.
अच्छा.
तेवीस साली केला.
दिवसेंदिवस नवनवीन सुधारणा याच्यामध्ये.
हा, फक्त आपली बिल्डिंग सुशोभित होतीये.
अच्छा.
नवीन काय बांध फक्त हॉस्टेलचंच बांधकाम झालंय, पण आपल्याला आहे ती पुरेशी आहे. म्हणजे पूर्- पूर्वीच्या मंडळींनी खूप विचारपूर्वक ते सगळे हॉल केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला वेगळं काही करावं लागलं नाही आहे.
हा, हे महत्वाचं आहे. हा हा.
त्याला फक्त काळाप्रमाणे थोडा बदल करावा लागलाय.
बरोबर.
पण इथं सव्वाशे एक मुलं बसू शकतात.
म्हणजे एवढं सगळं करण्याचं म्हणजे तुम्हाला भाग्य लाभलंय एक प्राचार्य म्हणून, आणि सर्वांची साथ अतिशय महत्वाची आहे.
हो, म्हणजे सात सात आहे, महत्वाची साथ असते आणि ते सगळे सोबत आहेत माझ्या, चांगली गोष्ट आहे आणि सगळे मिळून छान.
अच्छा. असं म्हणतात working together works better.
Yes, sure, ते झालंय आणि ते आणि ते ग्रेडमध्ये प्रतिबिंबित झालंय.
त्यामुळे ते करताना खूप चांगलं वाटतं. अच्छा अच्छा. असंच उत्कर्ष होत राहो आणि विद्यार्थ्यांची देखील अशीच अटॅचमेंट आपल्या शिक्षकांच्या बद्दल, आपल्या महाविद्यालयाबद्दल राहो ही सदिच्छा.
हो, नक्की महाविद्यालय महत्वाचं, त्याची अटॅचमेंट म्हणजे आपोआप शिक्षकांची अटॅचमेंट.
येस.
आणि आमचं सगळा प्राण म्हणजे कसं असतो, आमच्या विद्यार्थ्यामध्ये आहे. जे आमचे माजी विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी इतकं चांगलं काम करतायत, तेच आमचं सगळ्यात मोठं यश आहे.
ओके. म्हणजे इथं देखील एक माझे विद्यार्थी आले, डॉक्टर डॉक्टर सुनील पवार.
इथंही आलेले आहेत डॉक्टर पवार, सुनील पवार.
म्हणजे इथं आल्यानंतर सर आपल्याला कॉलेजला भेट द्यावी किंवा सरांना, शिक्षकांना भेटावं असं वाटतच.
आवर्जून आवर्जून वाटतं. ज्यावेळी आम्ही सातारला येतो त्यावेळी आझाद कॉलेज हे आमचं कॉलेज आहे आणि या कॉलेजमुळे आम्ही घडलो.
अच्छा.
आज जे काही आहोत या शिक्षकी पेशामध्ये ते असं हे कॉलेज खऱ्या अर्थाने कारणीभूत आहे असं आम्ही मानतो. कारण या कॉलेजचं एक वैशिष्ट्य आहे की इथं आलेला विद्यार्थी हा जीवनामध्ये यशस्वी होतो, याचं उत्तम उदाहरण मी आहे. कारण माझा पिंड हा शिक्षकाचा नव्हता.
अच्छा. हा.
मी खरं तर कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत होतो, परंतु ज्यावेळेला मी या ठिकाणी बी एड केलं त्यानंतर मी घडलो आणि मग मी सेटनेट वगैरे करून आज असोसिएट प्रोफेसर पदी मी नियुक्त आहे.
आणि तुम्ही पण संकल्प केले की असेच विद्यार्थी माझ्या हातून देखील घडत
हां, आणि माझेसुद्धा आतापर्यंतचे विद्यार्थी अशाच पद्धतीनं मी या कॉलेजमधून जे काही संस्कार घेतले त्या पद्धतीनंच मी घडवलेले आहेत. मुंबई विद्यापीठामध्ये सुद्धा माझे विद्यार्थी वेगवेगळ्या पदावरती कार्यरत आहेत.
म्हणजे ही
आणि असे माझे विद्यार्थी भेटायला आल्यानंतर एक वेगळा आनंद असतो.
खूप आनंद असतो.
म्हणजे it is more than एखादा पुरस्कार.
कसं आहे गोळे सर, ही ज्ञानाची एक परंपरेची साखळी आहे आणि त्यातल्या कड्या, प्रत्येक कडी कडी एकमेकांना जोडली जाते. म्हणजे जेव्हा अगदी जुन्यातला जुना विद्यार्थी पण येतो आणि अगदी नवीन आता अध्यापन अध्ययन करत असलेले आमचे विद्यार्थी शिक्षक असतात.
अच्छा.
तर ह्यांच्यामध्ये खूप चांगलं एक बॉन्ड तयार होतो, बॉन्डिंग आहे आणि त्यामुळे ती एकमेकांना मदत करण्यासाठी, ज्ञान, नवीन ज्ञान एकमेकांना देण्यासाठी आणि ते संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर आता परदेशात सुद्धा देण्यासाठी उत्सुक असतात.
बॉन्डिंग आहे. म्हणजे खूप दिवसांनी मी आलो आणि खूप काय बघायला मिळालं, खूप आनंद वाटला तुम्हाला त्या खुर्चीत बघून आणि शाळा या कॉलेजमध्ये जी सुधारणा झालेली बघून आणि जुने दिवस आठवले, खूप छान वाटलं.
खूप छान वाटतं.
आणि काही शिक्षक मॅडम नाही आहेत या जगात, तर त्यांची खूप आठवण होतीये, तर त्यांच्या त्यांच्या स्मृतींना देखील अभिवादन करतो.
आम्हालाही खूप छान वाटलं. हो, आठवण येते मला आली आज. अगदी अगदी सगळ्यांच्या स्मृतींना अभिवादन.
आणि
मी मगाशीच सांगितलं की हे त्यांच्यामुळेच आहे, आम्ही फक्त कंटिन्यू करतोय, ही परंपरा पुढे नेतो.
अच्छा, ओळख होती आपल्या महाविद्यालयाची ती, तर त्यांच्या स्मृतींना पुन्हा एकदा अभिवादन आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
अगदी पुन्हा एकदा
Thank you.
छान वाटलं आपण आलात, आमच्याशी बोललात, असंच वारंवार येत जा.
मला
इतर विद्यार्थ्यांना मी या निमित्ताने
आम्हाला देखील खूप छान वाटलं आणि ते दोन हजार दोनचे दिवस आम्हाला आठवले, खूप छान वाटलं.
नाही, आमची म्हणजे आता आम्ही सगळेजण आपल्या महाविद्यालयाचे पूर्वीचे सगळे प्राचार्य, प्राध्यापक, आत्ताचे सगळे आम्ही आणि रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं आपल्या सगळ्या घरट्यातल्या पाखरांना आवाहन करतो की तुमचंच कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये काळाप्रमाणे बदल होत आहे, तुम्ही खूप चांगलं काम करताय, तर कॉलेजला सुद्धा आपण भेट द्यावी, त्या निमित्तानं बघावं.
अरे <laughs> हा हा जे ग्रुप ग्रुप तयार झालाय आपला आझाद यांचा किंवा माजी विद्यार्थी आझाद कॉलेजचे नॅक कमिटीच्या वेळेस, आणि खूप चांगलं काम करत आहेत, म्हणजे ते विद्यार्थी दिसतात, खूप चांगलं काम
तसं आपण आज आलात दोघं जण. हा, करताय
हे आता आज तुम्ही आलात आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की आजच आपली एक माजी विद्यार्थिनी बर्गे मॅडम, ज्यांचा आता अनुभव ऑलरेडी चोवीस वर्ष होत आलेला आहे,
करतात. अरे हे महत्वाचं आहे, त्यांना
तर
हां हां त्यांना
राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेला आहे.
त्यांना राज सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय पुरस्कार.
राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला आणि त्या त्याच दिवशी तुम्ही यावं काय, तर हे माजी विद्यार्थी आमच्यासाठी एक वेगळा ठेवा असतो.
अरे
खूप छान वाटतं की आपले विद्यार्थी बाहेर पडून खूप चांगलं काम करतायत.
अगदी छान
राज्यस्तरावर पारितोषिक मिळवणं किंवा पोहोचणं ही सोपी गोष्ट नाही, पण आपण सर्वजण ते करत आहात.
पोचले, सोपी गोष्ट नाही.
सर्वच विद्यार्थ्यांना या माध्यमातून मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.